नमस्कार, मी आहे तुमचा राज आणि आता आज बघताय मी आपल्या घरून, गावच्या घरून निघालो आहे शाळेमध्ये जायला. कारण आजचा दिवस तुम्हाला माहितीच असेल, 15 ऑगस्ट या दिवशी आपल्याला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि प्रत्येक वर्षी प्रतिवर्षी शाळेमध्ये त्याकरिता आपण जात असतो किंवा मी तरी कुठेही असलो तरी नेहमी त्या ठिकाणी जात असतो शाळेमध्ये. कारण एक जुन्या आठवणी, आपले जुने मित्र तर परत मिळू शकत नाही, परंतु जुन्या आठवणी तर नक्कीच तिथे ताजा होतात. त्यामुळे सकाळ सकाळ उठून फ्रेश होऊन आज निघालो आहे शाळेमध्ये. प्रभात फेरी येईल. शिंदे सरकार इथे हातपाय धुत आहेत. आता सकाळ सकाळ प्रभात फेरीसाठी आम्ही निघालो आहे. मी सुद्धा रेडी होऊन तुम्ही पाहू शकताय घराच्या बाहेर रस्त्यावरती या ठिकाणी आलो आहे. आणि त्यानंतर सुनील हट्टे यांचं आता नुकतंच आगमन झालं आहे आणि त्यांचं सुद्धा आपल्या ह्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करूया. खूप सुंदर असं वातावरण आहे, पाऊस पडतोय आणि त्यांची चालतानाची व्हिडिओ एकदम व्हायरल झालेली आहे. ती पुन्हा एकदा त्यांचा चालतानाचा व्हिडिओ आपण काढतोय आणि थोड्याच वेळात बघाल तुम्ही आता प्रभात फेरीला सुरुवात होईल.
चॉकलेट
नक्कीच तुम्हाला आवडेल. आपल्या हातामध्ये एक पिशवी दिसते, त्यामध्ये काय तुम्ही घेऊन जाताय?
मुलांसाठी खाऊ.
अच्छा, मुलांसाठी खाऊ. मी सुद्धा त्याप्रमाणे मुलांसाठी खाऊ या ठिकाणी घेतलं आहे. चॉकलेट, ज्याला स्वीट म्हणतो आपण. थोड्याच वेळात आता प्रभात फेरी येईल इथून.
साहेबांची गाडी आली.
त्याचप्रमाणे सरांची गाडी आली. तरी आता तुम्ही पाहू शकताय कोकणातील प्रभात फेरी या ठिकाणी निघाली 15 ऑगस्टसाठी. आम्ही सुद्धा लहानपणी अशा प्रकारे करायचो.
पाऊस येऊ दे आणि भिजवू दे.
तुम्ही बघताय आता वीर उर्दू शाळेमध्ये या ठिकाणी आता प्रभात फेरी आपली आलेली आहे. त्या ठिकाणी स्वागताला मुस्तफा फकी मला असं वाटेल आहेत आहेत आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आहेत. परम मित्र सुनील अण्णाजी,
बिलाल फकी आहे,
बिलाल फकी साहेब आहेत, मग त्यानंतर जनाब आहेत, मनसूरभाई फकी आहेत
जनाब आहेत, मनसूर भाई, आणि तो काय लवाऱ्याचं नाव काय,
आणि लव्हारे सुद्धा आहेत, शब्बीर भाई.
शब्बीर नाही हो.
हो हो.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या ग्रामपंचायत वीरमध्ये आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमात उपस्थित आपल्या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच मॅडम, उमाश्री मॅडम, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच सर्व सदस्य, गावातील महिला मंडळ, सर्व गावातील ज्येष्ठ. राष्ट्रीय ध्वज सलामी देंगे, सलामी दो. एक, दो.
दाबून.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या राजीव शाळा वीर मराठी येथे आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. तर या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या आपल्या गावच्या प्रथम नागरिक सौ उमाश्री मॅडम, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, आपल्या गावात आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, तसेच गावातील महिला मंडळ, अंगणवाडी ताई, तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे मी आपल्या वीर मराठी शाळेतर्फे शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. परेड सावधान.
Guide go.
हम्म.
से आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो। मोहब्बत वालों ने, हमारे यारों ने हमें ये लिखा है कि हमसे।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या फुलाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा. त्यातली पहिले मी नावं वाचून दाखवतो बघा. त्यांनी प्रत्येकाने काही खारीचा वाटा त्यांनी उचललेला आहे. प्रलेश हाटे, शरद पटावले, स्वाती मनवे, ओंकार भोईर, Rajratna Sawadkar, नेहा, पूनम, सानवी, तिचं नाव चित्र आहे, त्याला कविता, दीपेश गोरे, ऋषिकेश हाटे, प्रतीक साळवी, अक्षता आणि तेजस भोईर अशी ही 13-14 नावं आहेत. त्याही सर्वांचा शाळेच्या वतीने आभार आणि त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी त्या त्या बॅचचे जे विद्यार्थी ते उपस्थित असतील, Rajratna Sawadkar असेल, त्यानंतर आमच्या सूनबाई स्वाती मनवे मिंडे यांनी इथे यायचं आहे.
चालू ठेव, चालूच ठेव.
अजून कोण त्यांच्या बॅचवाले असलेली यायचं आहे. मी परत मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ शाल देऊन त्यांचं यथोचित असा सत्कार करायचा आहे. धन्यवाद सर्वांचं.
गातो व झेंडा करतो. आपल्या शूरवीर सैनिकांना सल्यूट करतो. जय हिंद, जय भारत.
बघा, आजच आपल्याला हा स्पीकर त्यांनी आपल्याला शाळेसाठी भेटवस्तू दिलेली आहे आणि त्याचा अगदी उपयोग यथोचित.
आपला भारत स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कक्षा 7 का छात्र हूँ. आज 15 अगस्त है. आज हम सब
वर्ग आणि ते बसलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी मी नम्र विनंती करतो. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी मिळून देशाला संपन्न सक्षम देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. बोला भारत माता की जय.
शब्द सांगत आहे ते शांत ऐकायचं अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. माझे माझ्या भारत देशावर खूप प्रेम आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करत आहे.
गावची प्रतिष्ठित मंडळी, महिला मंडळ आणि सर्व विद्यार्थी मित्र, आज 15 ऑगस्ट 2025 जरी असलं तरी 79 वर्ष या स्वातंत्र्याला पूर्ण झाले. अनेक माहिती गुरुजींनी स्वातंत्र्यावरती आणि आपण मुलांनी सुद्धा स्वातंत्र्यावरती दिलीच. मी थोडस वेगळ्या विषयावरती म्हणजे ह्या इथल्या उपस्थित विद्यार्थ्यांवरती बोलणार आहे, कारण मी माजी विद्यार्थी आहे या शाळेचा. 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी हे दिवस आले की आमच्याकडे आम्ही जो तयार होतो हे शाळेकडे जाण्यासाठीच आहे. कारण 2007वीतून इथून गेल्यानंतर एक आमच्या वेळी किंवा आपल्या वेळी एक पोशाख होता, आता वेगळा झालेला आहे, व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट. ती मजा किंवा त्या मित्रांसोबत केलेली मजा ही पुन्हा आत्मसात करण्यासाठी म्हणून आणि इथले विचार आत्मसात करण्यासाठी म्हणून दर टायमाला आम्ही या 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी येत असतो. ह्याच गोष्टीला लक्षात घेऊन आज ह्या प्रेरणेने की आपण ह्या शाळेने आपल्याला कर्तृत्व दिलं, आपल्याला स्वाभिमान दिला, आपल्याला कर्म दिले आणि त्यामुळे आपण समाजामध्ये किंवा राज्यामध्ये जे काही ज्या ठिकाणी काम करतोय ते ताट मानेने आणि प्रखरतेने योग्य संस्कार पडल्यामुळे करतोय. त्याच प्रेरणेने ह्याच्यात मला वाटतं त्यांनी टीव्ही या ठिकाणी दिला आणि आम्ही सुद्धा एक संकल्प केला की आपण ह्या शाळेचे काहीतरी देणे करावं, कारण ह्या शाळेने आपल्याला खूप काही दिलंय, ह्या शाळेमुळे आज आपण आहोत. त्यामुळे एक स्पीकर म्हणजे थोडा ना थोडा होईना कमी ह्याचा, परंतु आम्ही देण्याचा एक प्रयत्न केलाय. ह्यानंतर मला शाळेला मी विनंती करतो, कुठलीही गोष्ट असली आम्हाला माजी विद्यार्थ्यांना फक्त तुम्ही हाक द्या, ह्याच्या पुढे कोणतीही गोष्ट असेल आम्ही पूर्ण करण्याची आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू. आज या ठिकाणी आज मला वाटतं 35 ते 40 हा पट आहे या शाळेला वर्गाचा किंवा ह्या आपल्या शाळेचा, नक्कीच 51 आहे, माफ करा. नक्कीच जर आपण बघितलं नाही तालुक्यामध्ये थोड्यापैकी बऱ्यापैकी किंवा जास्त प्रमाणात मराठी शाळेमधला हा पट मला तरी वाटतोय, कारण खूप कमी मराठी शाळेकडे येण्याचा कल वाढलाय, कमी झालाय. त्यामुळे आपण सर्वांनी मराठी शाळेकडे यावं अशी सुद्धा तुम्हाला विनंती करतो. यापुढे कुठलीही गोष्ट लागली तरी माजी विद्यार्थ्यांना आपण हाक द्या, आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मला इथे बोलण्याची संधी दिली आणि ह्या आज स्वातंत्र्य दिनाच्या मी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
तुम्ही करू नका, मी जादूवाला आहे म्हणून केलंय. कोणी असं करायचं नाही.